नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत एकदम सिंपल आणि इझी लसूणी पालक रेसिपी. चला तर या रेसिपीची सुरुवात करूयात. तर मंडळी इथे बघा, मी पालक छान असा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. याला आता आपल्याला उकडवून घ्यायचं आहे. उकडवण्यासाठी मी इथं गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. साधारण एक अर्धा लिटर पाणी असेल एक तांब्याभर. तर याच्यामध्ये आपल्याला हा चिरलेला पालक याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि नेहमी पालक हा एकदम फ्रेश घ्यायचा, म्हणजे ती टेस्ट येते ती व्यवस्थित येते आणि ग्रीन कलर पण छान दिसतो. तर इथं बघा मी छान असं याला उकडवून घेणार. आता काय करायचं आपल्याला, याला जास्त शिजवायचं नाहीये, फक्त आपल्याला याला वाफेवर गरम करून घ्यायचं आहे. तर आता इथं बघा जवळजवळ आपला पालक रेडी झालेला आहे. आपण आता याला बाहेर काढून घेऊयात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घेणार आहे मी. आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला याला बारीक याची पेस्ट वाटून घ्यायची आहे. तर आता इथं बघा अशा प्रकारे मी याची पेस्ट वाटून घेतलेली आहे. आता फोडणीसाठी मी इथं एका पॅनमध्ये साधारण एक दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहेत, बारीक चॉप केलेला लसूण, छान असं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपण टाकणार आहे हिरवी मिरची. आपल्याला याच्यात लाल मसाला टाकायचा नाहीये, ग्रीन कलरसाठी आपण हिरवी मिरचीच टाकणार आहोत. याच्यात याच्यानंतर मी टाकणार आहे साधारण एक दोन चमचे बेसन. बेसनमुळे काय होतं, थोडीशी थिकनेस येते आपल्या भाजीला. आणि बेसन या स्टेपलाच टाकायचं आहे, जेणेकरून बेसन व्यवस्थित फ्राय होऊन त्याचा कच्चापणा निघून जाईल आणि व्यवस्थित छान टेस्ट येईल. त्याच्यामुळे आपल्याला तेल तेलातच छान असं याला खरपूस परतवून घ्यायचं आहे. याच्यानंतर टाकणार आहे अर्धा चमचा हळद, जिरा पावडर, धने पावडर, साधारण एक एक चमचा टाकायचा आहे आपल्याला. तुम्ही तुमच्या गरजेनुसार मसाले कमी किंवा जास्त करू शकताय. तर आता याच्यानंतर मी टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर आणि अर्धा चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला. आणि छान असं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर मी याच्यासाठी टाकत आहे की आपलं पालकचा जो कलर आहे ग्रीन कलर तो व्यवस्थित राहतो, त्याच्यामुळे आपल्याला साखर टाकायची आहे. छान असं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता इथं बघा आपलं छान पेस्ट रेडी झालेली आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकणार टेस्टसाठी कसुरी मेथी. तुमच्याकडे जर फ्रेश मेथी असेल तर टाकू शकताय. मी इथं कसुरी मेथी टाकत आहे. आणि याच्यानंतर आपल्याला जो आपण पालकची पेस्ट करून घेतली होती ती याच्यामध्ये टाकायची आहे. पालकच्या पेस्टची कलर बघू शकता तुम्ही, एकदम ग्रीन सुंदर कलर आलेला आहे. आता छान असं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त शिजवायचं नाही आहे, ऑलरेडी आपण पालक उकडवून घेतला आहे त्यामुळे तो शिजलेलाच आहे. जास्त शिजवल्यामुळे त्याचा मग कलर चेंज होतो, त्याच्यामुळे जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला. आता इथं थोडंसं पाणी टाकणार आहे मी व्यवस्थित त्याला थिकनेस यावी म्हणून. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्हाला किती पाणी हवं आहे, कमी किंवा जास्त, ते तुम्ही टाकू शकताय. मी इथं ज्या भांड्यामध्ये पेस्ट तयार केली त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता थोडा वेळ त्याला झाकून ठेवायचं आहे एक पाच मिनटं. आता बघू शकता फायनली आपला पालक रेडी झालेला आहे. आता याला आपण वरतून तडका बनवणार आहोत. आता याला एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे साईडला. तर इथं बघू शकता किती सुंदर भाजी आपली झालेली आहे. आता याला एका बाउलमध्ये काढून आपण याच्यानंतर याच्यावर तडका टाकणार आहोत. आता इथे तडका बनवण्यासाठी मी बघा एका पॅनमध्ये साधारण एक दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत अर्धा चमचा जिरे आणि इथं मी चॉप केलेली लसूण आणि मिरची टाकणार आहे. लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि इथं मी लाल मिरची वापरणार आहे, साधारण एक दोन लाल बेडगी मिरची मी अशा प्रकारे तोडून याच्यामध्ये टाकणार आहे. आणि थोडीशी आपल्याला कसुरी मेथी वापरायची, जर तुमच्याकडे फ्रेश मेथी असेल तर तुम्ही टाकू शकता. साधारण एक चमचाभर आपल्याला कसुरी मेथी टाकायची आणि हा तडका आपल्याला आपल्या पालकवर टाकून घ्यायचा आहे. तर मंडळी इथं बघा आपल्या लसूणी पालक रेडी झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर किंवा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सर्वांनी आपापली काळजी घ्या. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.